भक्तांच्या रक्षणासाठी देवाने घेतलेली रूपं जरी अनेक असली तरी देव हा एकच आहे. हे त्या विठ्ठलाने नरहरी सोनाराला कसं पटवून दिलं आणि नरहरी सोनाराचा संत नरहरी सोनार कसा झाला हे या भारुडातून ऐका. जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर, जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर.
देव एक रूप अनेक दावी नरहरी सोनार, देव एक रूप अनेक दावी नरहरी सोनार, देव एक रूप अनेक दावी नरहरी सोनार. जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर, जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर. देव एक रूप अनेक दावी नरहरी सोनार, देव एक रूप अनेक दावी नरहरी सोनार, देव एक रूप अनेक दावी नरहरी सोनार.
बघा, हरिशेठ नावाचा सावकार होता, तो नित्य नेमाने विठ्ठलाची पूजा अर्चा करायचा आणि त्या विठ्ठलाच्या पूजेमध्ये तल्लीन होऊन तो काय म्हणतोय बघा. भक्ती भावाने विठुला पूजिला, तुळशी वाहुनी देवा अर्पिला.
भक्ती भावाने विठुला पूजिला, तुळशी वाहुनी देवा अर्पिला. भक्ती भावाने विठुला पूजिला, तुळशी वाहुनी देवा अर्पिला.
मनोभावे त्याला पूजिला रे, मनोभावे त्याला पूजिला रे.
हरे हरे विठुराया रे रुक्मिणी वरा रे, हरे हरे विठुराया रे रुक्मिणी वरा रे, हरे हरे विठुराया रे.
हो, बघा काय झालं, हरिशेठ नावाचा सावकार होता, तो नित्यनेमाने विठ्ठलाची पूजा अर्चा करायचा आणि विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तो तल्लीन झाला. पण त्या हरिशेठ सावकाराकडे संतती नव्हती. ऐश्वर भरपूर होतं, संपत्ती भरपूर होती, पण संतती नव्हती म्हणून तो दुःखी होता. त्याने विठ्ठलाला नवस केला. काय तो बघा. कृपाळू देवा माझ्या नवसाला पाव, संतती व्हावी मनी धरली मी हाव.
कृपाळू देवा माझ्या नवसाला पाव, संतती व्हावी मनी धरली मी हाव. कृपाळू देवा माझ्या नवसाला पाव, संतती व्हावी मनी धरली मी हाव.
नवस मी केला देवा दे चरणी ठाव, नवस मी केला देवा, नवस मी केला, नवस मी केला देवा दे चरणी ठाव. तूच सखा पिता तू आमची माय.
कृपाळू देवा माझ्या नवसाला पाव, संतती व्हावी मनी धरली मी हाव. कृपाळू देवा माझ्या नवसाला पाव, संतती विपती तरली
त्याने विठ्ठलाला नवस केला, काय मला जर संतती झाली, मला जर संतती झाली तर तुझ्या कमरेभोवती शोभेल असा रत्नजडित पट्टा मी तुझ्या कमरेभोवती बांधेन. आणि झाले कित्येक दिवसानंतर त्या हरिशेठ सावकाराला पुत्ररत्नाचा लाभ झाला आणि तो आनंदित झाला आणि त्याने विठ्ठल नामाचा गजर कसा केला बघा. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजर घुमवू आज.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजर घुमवुवा. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजर घुमवुवा. हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद. हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजर घुमवू आज. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल गजर घुमवू आज.
हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद. हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद. हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद.
ओ आनंदी आनंद मनाला झाला,
आनंदी आनंद मनाला झाला, आनंदी आनंद मनाला झाला.
विठ्ठल माझा नवसाला पावला.
माझ्या नवसाला पावला विठ्ठल माझ्या नवसाला पावला.
मुखात जय हरी तालात दे टाळी,
जय हरी तालात दे टाळी, मुखात जय हरी तालात दे टाळी.
मुखात जय हरी तालात दे टाळी. निसंग होऊन नाच, हो निसंग होऊन नाच.
हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद. हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद. हा मेळा जमलाय हरिभजनी विठुरायाचा लागलाय नाद.
त्या हरिशेठ सावकाराला पुत्ररत्नाचा लाभ झाला आणि त्याने आनंदामध्ये विठ्ठल नामाचा गजर केला आणि विठ्ठल नामाचा गजर केला. आता त्याने नवस केला की मला जर संतती झाली तर रत्नजरीत कमरपट्टा मी तुझ्या कमरेभोवती बांधेन. म्हणून तो रत्नजरीत कमरपट्टा बनवण्यासाठी तो कोणाकडे आला तर तो नरहरी सोनाराकडे आला. पण नरहरी सोनार हा शिवशंकराचा म्हणजे मल्लिकार्जुनाचा भक्तीत तल्लीन होता. तो शिवशंकराच्या भक्तीमध्ये तल्लीन होता, मल्लिकार्जुनाचा भक्त होता. तो कसा तो बघा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा
करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा.
शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. ओ सांब सदाशिव
हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
हे सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो हे भवतारक.
कलिवारी शंभो शंभो शंकरा
करुणा जग जागवा.
शंभो शंकरा
करुणा करा जग जागवा.
शंभो शंभो शंभो. तर तो नवस पूर्ण करण्यासाठी हरिशेठ सावकार नरहरी सोनारकडे आला आणि नरहरी सोनार हा शिवशंकराच्या म्हणजे मल्लिकार्जुनाच्या भक्तीमध्ये तल्लीन होता. तो हरिशेठ सावकार नरहरी सोनाराकडे गेला आणि त्याला काय म्हणतोय बघा. हिरे माणिक मोत्यानी रत्न पाच सोन्यानी, हिरे माणिक मोत्यानी रत्न पाच सोन्यानी,
कमरपट्टा द्यावा बनवूनी, विठ्ठलाला दिसावा तो शोभूनी. कमरपट्टा द्यावा बनवूनी, विठ्ठलाला दिसावा तो शोभूनी. हिरे माणिक मोत्यानी रत्नपात सोन्यानी, हिरे माणिक मोत्यानी रत्नपात सोन्यानी, कमरपट्टा द्यावा बनवूनी, विठ्ठलाला दिसावा तो शोभूनी. कमरपट्टा द्यावा बनवूनी, विठ्ठलाला दिसावा तो शोभूनी.
तो हरिशेठ सावकार सांगतोय काय की मला हिरे रत्न पाचू माणिक मोती यांनी सुसज्ज असा रत्नजडित कमरपट्टा मला बनवून द्या. पण नरहरी सोनार काय म्हणतोय की मी मल्लिकार्जुनाशिवाय म्हणजे शिवशंकराशिवाय इतर कुठल्या देवतेचं तोंड सुद्धा बघत नाही. एवढंच नव्हे तर पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या मंदिरासमोरून जाताना सुद्धा मी मान खाली घालून जातो, त्यामुळे मला काय हे जमणार नाही. तो काय म्हणतोय बघा. मला नाही जायचं विठूला पाहायचं, शंभू विना कसं करमायचं.
मला नाही जायचं विठूला पाहायचं, शंभू विना कसं करमायचं. मला नाही जायचं विठूला पाहायचं, शंभू विना कसं करमायचं. मला नाही विठूला पाहायचं आता, मला नाही विठूला पाहायचं. मला नाही विठूला पाहायचं आता, मला नाही विठूला पाहायचं. मला नाही जायचं विठूला पाहायचं, शंभू विना कसं करमायचं. मला नाही जायचं विठूला पाहायचं, शंभू विना कसं करमायचं. मला नाही विठूला पाहायचं आता, मला नाही विठूला पाहायचं. मला नाही विठूला पाहायचं आता, मला नाही विठूला पाहायचं. मला नाही विठूला पाहायचं आता, मला नाही विठूला पाहायचं.
हो बा, काय झालं, तो नरहरी सोनार सांगतोय की मी मल्लिकार्जुनाशिवाय शिवशंकराशिवाय इतर कुठलेच देवतेचं तोंड सुद्धा बघत नाही. मग त्या हरिशेठ सावकाराने एक मार्ग सुचवला काय, जर तुम्ही त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात येऊन त्या विठ्ठलाच्या कमरेचं माप घेऊ शकत नसाल तर मी तुम्हाला त्या विठ्ठलाच्या कमरेचं माप आणून देतो, तुम्ही मला तो कमरपट्टा बनवून द्या. आणि ठरल्याप्रमाणे त्या हरिशेठ सावकाराने त्या विठ्ठलाच्या कमरेचं माप घेऊन त्या नरहरी सोनाराला आणून दिलं आणि नरहरी सोनाराने त्या पट्टा बनवायला सुरुवात केली. कशी ती बघा.
रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने.
रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने. रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने.
रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने.
रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने. रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने.
हिरे रत्ने माणिक मोती सोन्याने मढविले हा पट्टा बनविला नरहरीने.
नरहरीने. हा पट्टा बनविला नरहरीने. हा पट्टा बनविला नरहरीने. हा पट्टा बनविला नरहरीने.
रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने.
रत्नजडित हा पट्टा बनविला सोनार नरहरीने.
ओ हिरे रत्ने माणिक मोती सोन्याने मढविले हा पट्टा.
नरहरीने. हा पट्टा बनविला नरहरीने. हा पट्टा बनविला नरहरीने. हा पट्टा बनविला नरहरीने.
ओ झाला बघा, त्या नरहरी सोनाराने रत्नजडित असा हिरे माणिक मोत्याने सुसज्ज असा रत्नजडित कंबरपट्टा बनवून दिला. आणि तो कंबरपट्टा पाहून हरिशेठ सावकार आनंदी झाला आणि त्या आनंदामध्ये त्या नरहरी सोनाराला मिठी मारून काय म्हणतोय बघा. अहो नरहरी पट्टा बनविला भारी, पाहून आनंद झाला मनी.
नरहरी पट्टा बनविला भारी, पाहुनिया आनंद झाला मनी. नरहरी पट्टा बनविला भारी, पाहुनिया आनंद झाला मनी.
अहो नरहरी पट्टा बनविला भारी, पाहून आनंद झाला मनी.
नरहरी पट्टा बनविला भारी, पाहुनिया आनंद झाला मनी. नरहरी पट्टा बनविला भारी, पाहुनिया आनंद झाला मनी.
त्या हरिशेठ सावकार आनंदी झाला. तो हिरे रत्न माणिक मोत्यांनी सुसज्ज असा रत्नजडित कमरपट्टा पाहिल्यानंतर हरिशेठ सावकार आनंदी झाला आणि विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये येऊन पोचला. आणि विठ्ठलाला काय म्हणतोय बघा. विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये,
विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये.
दुःख क्लेश विघ्न सारे सुख पळवी, दुःख क्लेश विघ्न सारे सुख पळवी,
क्लेश विघ्न सारे सुख पळवी, क्लेश विघ्न सारे सुख पळवी.
भक्तासाठी उभा राही जगजेठी.
विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये, विठ्ठले माझे माऊलिये.
जना घर राजावे. हो, झालं बघा. हरिशेठ सावकार आनंदित झाला आणि तो रत्नजरीत कंबरपट्टा विठ्ठलाच्या कमरेभोवती बांधू लागला. आणि विठ्ठलाच्या कमरेभोवती कंबरपट्टा बांधता क्षणी तो दोन बोटे लहान झाला. आणि लहान झाल्यानंतर हरिशेठ सावकार नाराज झाला आणि तो कंबरपट्टा पुन्हा घेऊन नरहरी सोनाराकडे आला. आणि नरहरी सोनाराला काय म्हणतोय बघा. तो कमरपट्टा बनवला आणि तो कमरपट्टा बनवल्यानंतर ज्यावेळेस विठ्ठलाच्या कमरेभोवती बांधला त्यावेळेला तो कमरपट्टा, माफ करा, दोन बोटे मोठा झाला. मोठा झाला. मोठा झाल्यानंतर तो नाराज झाला आणि पुन्हा एकदा नरहरी सोनाराकडे आला आणि नरहरी सोनाराला काय म्हणतोय बघा. पट्टा बांधिला कटेवरी झाला लांबरेला, पट्टा बांधिला कटेवरी झाला लांबरेला,
लांबरेला. लांबरेला.
चिंता नसावी म्हणे नरहरी थांबरे थांब, चिंता नसावी म्हणे नरहरी थांबरे थांब, थांबरे थांब.
लांबरेला. लांबरेला. लांबरे लांब. पट्टा बांधिला कटेवरी झाला लांबरे लांब. पट्टा बांधिला कटेवरी झाला लांबरे लांब. पट्टा बांधिला कटेवरी झाला लांबरे लांब.
हो, त्या नरहरी सोनाराला सांगितलं की तू जो पट्टा मला बनवून दिलास तो चार बोटे मोठा झालाय, चार बोटे मोठा झालाय. त्यावेळेला तो नरहरी सोनार सांगतोय काय हरकत नाही, मी आताच तुम्हाला तो कमरपट्टा कमी करून देतो आणि तुम्ही त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये घेऊन जा. त्याबरोबर त्या नरहरी सोनाराने तो कमरपट्टा चार बोटे कमी केला. कमी करून त्या नरहरी सोनाकडे, आपल्या शंकराकडे, हरिशेठ सावकाराकडे पुन्हा दिला. हरिशेठ सावकार पुन्हा गेला, विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये गेला आणि त्या विठ्ठलाच्या कमरेभोवती बांधायला सुरुवात केली. बांधायला सुरुवात केल्याबरोबर तो आता तो चार बोटे लहान झाला. सुरुवातीला मोठा झाला आणि आता चार बोटे लहान झाला. हरिशेठ सावकार नाराज झाला हो. त्याने फक्त नवस केला होता, काय मला जर पुत्ररत्नाचा लाभ झाला, मला जर संतती झाली तर तुझ्या कमरेभोवती कमरपट्टा बांधेन. आणि ज्या वेळेला आपला नवस पूर्ण झालाय आणि ज्या वेळेला त्यावेळेला परमेश्वराचे आभार मानायचे आपल्याला, त्यावेळेला ते विठ्ठलाला मंजूर का होत नाही म्हणून तो नाराज झाला आणि दुःखी होऊन तो पुन्हा एकदा नरहरी सोनाराकडे आला आणि त्याला काय म्हणतोय बघा. त्याला सांगतोय की तुम्ही जो कंबरपट्टा दिलाय तो आता दोन बोटे चार बोटे लहान झालाय. तुम्ही आता एक काम करा, तुम्ही त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात चला आणि तिथल्या तिथे मला कमी अधिक प्रमाणात तो मला कंबरपट्टा बनवून द्या. पण नरहरी सोनार ऐकायला तयार नाही. नरहरी सोनार सांगतो, अरे मी माझ्या कृतनिश्चयाप्रमाणे इतर कुठल्या देवतेचं तोंड बघणार नाही, पण तुमची इच्छाच आहे ना की माझ्या हातूनच बनवून घ्यायचं आहे, तर माझ्या डोळ्यावरती कपडा बांधा आणि तुम्ही मला त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये घेऊन चला. त्याप्रमाणे हरिशेठ सावकार आणि इतर मंडळींनी त्या नरहरी सोनाराचे उपरणीने डोळे बांधले आणि त्या मंदिराकडे जाण्यास सुरुवात केली. कशी ती बघ बघा. डोळ्यावरती कपडा बांधून मंदिरी आणला.
डोळ्यावरती कपडा बांधून मंदिरी आणला. डोळ्यावरती कपडा बांधून मंदिरी आणला.
हो, डोळ्यावरती कपडा बांधून मंदिरी आणला.
डोळ्यावरती कपडा बांधून मंदिरी आणला. डोळ्यावरती कपडा बांधून मंदिरी आणला.
स्पर्श होता विठ्ठलाचा शंभू तो आठवला. स्पर्श होता विठ्ठलाला शंभू तो आठवला.
स्पर्श होता विठ्ठलाला शंभू तो.
हो, झालं बघा. सगळी मंडळी त्या नरहरी सोनाराचे उपरणे डोळे बांधून हरिशेठ सावकारासमवेत सगळी त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये येऊन पोचली. विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये येऊन पोचल्यानंतर त्या नरहरी सोनाराने विठ्ठलाच्या कमरेचं माप घेण्यास सुरुवात केली. विठ्ठलाच्या कमरेभोवती माप घेण्यास सुरुवात केली. पण तो नरहरी सोनार सुद्धा तो भक्त होता कोणाचा? शिवशंकराचा. मग शिवशंकर सुद्धा आपल्या भक्ताला अज्ञानी कसा ठेवेल? त्याची ती पूजा फळाला आली होती, म्हणून त्याने माप घेण्यास सुरुवात केल्याबरोबर त्याच्या डाव्या हाताला सुरुवातीला व्याघ्रचर्म जाणवलं. विठ्ठलाच्या कमरेचं माप घेण्यास सुरुवात केल्याबरोबर त्याला सुरुवातीला व्याघ्रचर्म जाणवलं. त्याच्या मनामध्ये विचार आला, अरे हे तर माझ्या प्राणप्रिय दैवत माझ्या शंभूदेवाचं आहे. म्हणून तो थोडासा बिथरला. बिथरल्यानंतर त्याने तो उपरणीचा कपडा थोडासा खाली घेऊन पाहिलं तर त्याला समोर कमंडलू जाणवलं. म्हणून त्याने पुन्हा कपडा वर केला आणि हात माप घेण्यास सुरुवात केली. त्याला कमंडलू आणि एका हातात त्रिशूळ जाणवलं. त्याबरोबर तो काय म्हणतोय बघा. त्रिशूळ डमरू कोणाचा कोणाचा, त्रिशूळ डमरू कोणाचा कोणाचा,
हा तर आहे माझ्या शंभू देवाचा. हा तर आहे माझ्या शंभू देवाचा. हा तर आहे माझ्या शंभू देवाचा.
त्रिशूळ डमरू कोणाचा कोणाचा, त्रिशूळ डमरू कोणाचा कोणाचा, हा तर आहे माझ्या शंभू देवाचा.
हा तर आहे माझ्या शंभू देवाचा. हा तर आहे माझ्या शंभू
हो, झालं बघा. त्या नरहरी सोनाराला आता पूर्ण खात्री पटली की हा माझा शंभू देवाचा आहे. एका हातात कमंडलू आणि दुसऱ्या हातात त्रिशूळ, असा स्पर्श होता त्याला घाम फुटला. हा साक्षात शिवच आहे आणि माझं प्राणप्रिय दैवत माझ्या नजरेसमोर असताना माझ्यासारख्या अभागाने डोळे का बांधून घेतलेत? आणि म्हणून त्याने डोळ्यावरचं उपरणं सोडलं आणि सोडता क्षणी समोर विठ्ठलाच्या रूपात त्याला साक्षात शिवशंभूनी दर्शन दिलं. आणि शंभूदेव महादेव प्रगट झाल्याबरोबर नरहरी सोनाराला आनंद झाला आणि तो नरहरी सोनार त्या आनंदामध्ये त्या शंभूदेवांना काय म्हणतोय बघा.
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार,
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
तुझ्या नामाचा व्यवहार, तुझ्या नामाचा व्यवहार,
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार,
देवा तुझा मी सोनार, सोनार, सोनार. झालं बघा, त्या शिवशंकराला तो नरहरी सोनार सांगतो की देवा मी तुझा सोनार आहे. तेव्हापासून नरहरी सोनार ज्याप्रमाणे शिवाचा भक्त होता तसा तो विठ्ठलाचा सुद्धा दास झाला आणि नरहरी सोनाराचा संत नरहरी सोनार झाला. तेव्हा त्याला पटलं की देवाने भक्तांच्या रक्षणासाठी घेतलेली रूपं जरी अनेक असली तरी देव हा एकच आहे. आणि अशा प्रकारे त्याला तो साक्षात्कार त्या ठिकाणी झाला. आणि या ठिकाणी आमचं भारूड संपलंय. वेड्या वाकड्याप्रमाणे एक कथा तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. खरोखर तुम्ही गोड मानून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि या ठिकाणी आमचं भारूड संपलंय असं जाहीर करतो. धन्यवाद. जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर, जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर.
देव एक रूप अनेक गाई प्रमोद हा भजनात, देव एक रूप अनेक गाई प्रमोद हा भजनात, देव एक रूप अनेक गाई प्रमोद हा भजनात.
जगी नाही जो नश्वर नाम त्याचे रे ईश्वर,
जगी नाही जो नश्वर नाव त्याचे रे ईश्वर. देव एक रूप अनेक गाई प्रमोद हा भजनात, देव एक रूप अनेक गाई प्रमोद हा भजनात, देव एक रूप अनेक गाई प्रमोद हा भजनात, गाई प्रमोद हा भजनात, गाई प्रमोद हा भजनात.